नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Akola पोलिसांनी अवैध दारू विरोधात मोठी मोहीम राबवली. OperationPrahar अंतर्गत 12 तासात 87 कारवाया करत जवळपास 10 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील काळातही ऐसी कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. Akola जिल्ह्यातील आगामी नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवैध दारू विरोधात जोरदार मोहीम हाती घेतली आहे. OperationPrahar नावाने राबवण्यात आलेली ही विशेष मोहीम 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 12 ते रात्री 12 वाजेपर्यंत चालली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांनी यात सक्रिय सहभाग घेतला. या मोहिमेत अवैध गावठी दारू निर्मिती आणि विक्री करणाऱ्यांवर तब्बल 87 ठिकाणी छापे टाकण्यात आले. या कारवाईत एकूण 9,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त व नष्ट करण्यात आला. यात दारू तयार करण्याचे साहित्य, तयार द्रव्य, उपकरणे आणि वाहने यांचा समावेश असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अवैध धंद्यात सामील असणाऱ्यांवर संबंधित कलमानुसार गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. अवैध दारू तयार केल्याने नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होतो आणि शांतता भंग होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पोलीस दलाने अशा धंद्यांवर कडक कारवाई करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आगामी निवडणुका निर्भय आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस दल पूर्ण सज्ज आहे. अशा अवैध कामांविषयी नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात माहिती द्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.